हां हां Haridas, हां कुठे आहात तुम्ही? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं आता आठ वाजतात आणि आम्ही आलो कासेखोल गावात, तालुका तला, जिल्हा रायगड आणि गावाचे नाव आहे कासेखोल. घेऊन आलो बांगडं आणि सुकाट, बांगडं आणि सुकाट आहेत. आई गेली घेऊन गावात विकावला, आपण पण जाऊया. आणि रात्री पडले पाऊस, त्यामुळे लोकाई केलेली खली बिघाडलं असतील. आता मेहनत मेहनत आता पावसामुळं भाताची पण वाट लागली असेल. देखूया आज गावात फिरून काय वातावरण आहे. हे कासेखोल गाव. रात्री आलतो जोरात पाऊस, त्यामुळे सगळा वला वला जायले. मावशी, आता पावसात ना काय झालं असेल भातांचा? हम्म हे लोक कापून ठेवलेला तर बहुतेक भात फुकाट गेलो. पाऊस ऐसो अचानक आलो का भाताची नासाडी पण होता. ही सुकटीची पिशवी आहे, आम्ही आणले सोबत. सकाळच सकाळच मस्तपैकी तुळशीचा पूजन झाले.
मला चाय घेतास?
आ नको नको, घेतली घरी चाय, घेतली घेतली.
ये चाय घे. ये ये, अरे ये, अरे ये. काय घेतली घेतली?
आई कुठे गेली आमची?
काय असं तर इकडे गेले असेल गावामध्ये का?
बघता आईला.
ये वायशी घे ये.
नको नको. <laughs> कोण आहे तिकडे तुमचा?
दोघी मुलगी आहेत.
मुंबईला असतात काय?
हा, एक बोरवलेला, एक वाशीला.
मामा पाणी भरतायत घरचा. नलावरून आणला का नदीवरून?
नाही, पाण्यावरून
अभि ये इकडे.
हा
पाण्यावरून आणला.
पाण्यावरून.
काय झाला
मावशीने दिलेली आहे हे हे चाय
फोटो पाठव माझ्या
कुणाला?
मंगलला.
हो तर
आणि बिस्किट पण आणलंय. गुड डे, चांगला बिस्किट आणलं.
ही बघ, रात्री किती वाट बघतली. हा बघ काय केला ग, कालच खाला केलं, दोन तीन माणसं घेतली. हा बघ, ते आता ढोल्याला बोलवले.
हम्म हे बघा खल्याची वाट लावले पावसाने.
काय आणला? कुठून नको म्हणता.
ती काय सुकट नाही, काय कालवा काय आणला नाही आहेच नाही त्याच्या.
सुकट आणि बांगरा आणलं या.
बांगर ओल
बोल कुठं ते ते कुठं आहे?
हो
काय झालं बा, इथं वराडली बा ते. तर आपण खाईत नाही घेत नाही तर कशाला काय करू?
हो.
चायच घेते.
या चाय घ्यायला.
घे, मी पण आताच घेतली का चाय. चाय घेतली.
हम्म. त्या काय पापड्या ना,
हा?
काय बोलतात त्यांना,
काय पापडी
पापड्या पण दिल्या मावशीने.
तुम्ही असं कसं तुम्ही धावू का? मी धुता? या, इकडे. बरं.
सर
हातपाय इथं धावायचं ना थोडं. हा बघ.
बांगड्या घेतलं का नाही?
नाही.
तर मस्तपैकी सकाळची चहा, बिस्किट, जोडीला पापडी खाल्ली. आता खलावर दे का कैसा कापरा वगैरे हातुरल्या, खला खराब नाही होऊसाठी. तर रवरा सगळा केलंय या कोबा केलंय. पावसाची भीती ही खली करण्यासाठी, भात जोरावसाठी चांगली खली लागतात ना भाताला, त्यामुळे ही तयारी. तिथे पाऊस, पावसात चिंब भिजलेलो गाव.
विकली का ती पुन्हा काय गावात केली नाही म्हणताय. तिने द- दीडशे रुपयाच्या तू इथं विकली आणि दगड
तीच घेते.
नाही बा, दोघीं घेऊया.
म्हणजे तूच घेतेस मग.
नाही, दोघीने आपल्या घे.
तुम्हाला
कसं हवं ते घे, काय ती एकच आहे रे बघ.
काय कसं हवं तुला?
नाही
तीन तीन
मग घाल वाटणी.
काय वाटणी घालू?
म्हणजे आता तुम्हाला चार चार
तू नाही खात मच्छी?
अगं काय
घ्यायची थोडीशी.
आता एकच काय केलं
तो काय करतो?
म्हणजे हा एक वाजता आणताय ना.
मावशी खिडकीत ना बघतायत. <laughs> मामा घ्या मच्छी.
नर्मदा भाजी भाजी नंतर नर्मदा टाकते.
आज गुरुवार दादा बाबू.
उपवास ना.
हो, गुरुवार उपास ना.
हम्म.
मसनात बरं पाणी नाही टाकून पचपची लागतात.
हो, केवढ्याची?
किती मतलब
बर्फ टाकला का पच्चा होतात ना.
पंचवीस.
पंचवीस पंचवीस रुपये.
हो हो
काय करायचं काय होऊ शकतस तुम्हाला घ्या पंचवीस रुपयाचा एकच एक
तसंच आहे ते.
पंचवीस रुपये वाटा.
हो, बांगडं चांगलं आहे. आमच्या गुरुवार ना.
एक एक नाही तर
हम्म.
नाही ना घेतला
अरे एक एक लाव. नाही नाही तर काय,
नाही
तिकडं शांताबाई.
एक एक लाव
नाही
नाही घेतला गुरुवार.
बारे बाबा. हो लाव एक एक.
नाही नाही बा बा मी पाच पाच
एक एक
पंचवीस रुपये.
दिलं इथं.
हो, एक एक लाव.
नाही
म्हाताऱ्या माणसाकडे बघावा.
हा त्यांना परवडावं ना.
नाही बा, नाही नाही, मी पाच पाच दिलं इथं आपल्या गणेश नगर मी टप खपवला, पाच पाच दिलं.
तुम्ही नुसतं इथं मागता मसल्याला जा, मसल्याला पन्नास देणार नाही मसल्याला.
तीस रुपयाचं इकडं पंचवीस.
आणि एक पण लावणार आहे जास्ती.
नाही
पन्नास नाही मसल्याला.
नाही काय मला बारीकच दिलं शे बघ.
नाही बा, मग बघा तुम्ही तुमच्या हाती बघा, आपला असं काय नाही.
आपण काय हात नाही घालायची.
हम्म.
मोठा काला बघ काय ठेवतो शेवट.
मी बघ
तुमचं पण तसंच आहे.
ठेव.
नाही नाही हे झालं
आता बयाची बोट
हा हा
बघ ठेवते.
डोळं पापी ना खाते ना माते.
पंचवीस द्या यांना, पंचवीस देशील.
तुझी म्हणा.
पण ते सुट पण आहे मासे पण ते
माशी पण नाही सुट तेव्हा तुम्हाला बोलतोय.
ताने ओ ताने ताने माझ्या तुझं दिलं का?
नाही का सुट नाही मासे.
हो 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 मला तुझं दिलं मी. मला तू दे मग.
बाबा हात लावा. सुकट बांगडे
इकडच्या शेजारात कोणीच दिसे नाही.
बांगडा घ्या, सुकट घ्या. हा, हा. या गं, बांगडा सुकट.
अरे
हा उपासाचा आहे बायको.
तर आता आल्या आम्ही चोरवली गावात, कासेखोल गावात ना चोरवली गावात आल्या.
बांगडा सुकट
आणि चोरवली गावची शेती ते का याही पण भात वगैरे कापून ठेवलेलो. रात्री पडलाय पाऊस आणि पावसाने पुरवलाय हौस. मामा कुठे चाललो? शेता बघायला चाललं. शेतांची अवस्था. पाऊस पडला ना,
पाऊस पडला.
शेतावर अशी नजर ठेवायला लागतं.
नाही पंचवीस तर तीन तीन दिलं का सुकलं पन्नास सहा. या गं सुकट बांगडे.
मावशी डोईवर शेण घेऊन चालल्यात.
हा
काय माती आहे वाटतं, बुरू खला बनवाय.
हो खला बनवा शेण घेताय बाबा.
हम्म ह्याला बनवायचं चाललंय. वरती गेले. बरे आहेत ना? हम्म. दुधाची किटली, डोक्यावर शेण. कुठं चालले शेतावर? हम्म. बरे आहेत ना? मच्छी नको काय?
मच्छी काल चिकन घेतलाय.
चिकन घेतला.
हो, दोन दोन किलो चिकन, दोन किलो चिकन घेतलाय. तो हा आहे. आपण काय थोडा खातो नाही तर मी घेतो मच्छी. मी खाल्ली खाल्ली नाही ना, मी भरपूर घेतो मच्छी.
मच्छी आवडते ना तुम्हाला?
मच्छी पण चिकन पण सर्व भाजी पण काय मिळत.
हा, बरं आहे.
शहराला माझ्या फोटो काढा.
हम्म.
माझा का खला करता बघा म्हातारा माणूस.
शेती केली हो तुम्ही पण?
नाही शेती नाही बाबा, दहा खडीची खलाटी आता हा घरात करतो. आपल्याला हाय भरपूर आहे सर्व.
हां हां. हम्म.
पोर पण नातू पण चांगला आहे कामाला, मिलिटरीमध्ये आहे, एक कबड्डीमध्ये आहे, एक मिलिटरीमध्ये आहे.
अच्छा. हम्म.
आणि पोरांची दुकान आहे. आपलं काय हा इथं बसू बसू आता करायचं, खायचा पियाचा, आपला मजा करायची, दुसरं काय नाही बेटा.
हां, तर गणपतीला आणि शिमग्याला येणार ते.
शिमग्याला कधीच कधी मे महिन्यात, पण दोन का तीन दिवस, जास्त नाही.
आता दिवाळीला येतील ना?
नाही दिवाळीला आता काय नाही, दिवाळी त्यांच्या दुकान आहेत ना, ते उद्घाटन करायला लागतात ना.
अच्छा अच्छा.
त्या उद्या परवा मंगळवारी दिवाळी आहेत ना, दिवाळी आता त्यांचं ते त्यांचं काय भोनस बिनस असतात.
हां, बरोबर. हम्म, हम्म,
त्या बारक्या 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 लेकराकडे वीस माणसं कामाला आहेत.
हम्म. बरोबर. अच्छा, चांगले कामाला आहेत मग.
तुमच्या आशीर्वाद पांडुरंग.
हो हो हो. आमचा आशीर्वाद काय, तुमचा आशीर्वाद आहे त्यांना. चला.
हॅलो
हम्म. चला, बेस राहा.
होंडाला किती बेटा.
पावसाने उकाणला ना, सगळं खड्डे बुजवाय झालेत.
हो, हा काय समजा पाहिला पावसाने
हे कौलाचे निंगोले पडल्यात.
हा टाकायला कागद टाकायला तर तो भुसारीत होता ना कागद.
हम्म. हां हां हां. कुठं कुठं लक्ष ठेवायचा. हे का शेता कशी कापून घेतल्यात. हा कोंबड्याचं झाड ना,
काय माहिती कोंबड्या
कोंबड. तुम्हाला पण नाही माहिती
हा
कोंबडा काय बोलतात या झाडाला?
असं असं नाही, निघाला काय झाड कोंबड्याचा काय?
हम्म. <laughs> चोरवली गावातील आणखीन एक मातीचे घर. या घरच दाखवायचं राहिलेला तुम्हाला. मस्त घर आहे ना.
आई आता चाय घेवायला बसले. आपण मस्त मात्याचं घर आहे.
म्हाताऱ्या जवळ
आणि मावशीने खरूज दिले खावायला, दुधाचा बनवलेला असतं. आणि ते आजोबांजवळ आत्ताच आपण जापलो ना, ताई थंडा दिलाय.
देवी गेल्यावर काय
या साध्या भोल्या माणसांचा प्रेम, गावच्या साध्या भोल्या माणसांचा.
देवी देवी गेल्यास मात्र मी विकल्याने आज बांगड्यांना नाही तर मी कार्याने सुका टिकली मी.
काल कापला तो एक वरची डबकी.
हो, उपास निघता निघता देवानी भेट दिली शिंपीची.
हा सांगताय
म्हणतो म्हणा रविवारी काहीतरी जरूर घेऊन येऊ, सोमवारी सोमवार.
अरे बायचं पैसे नाही.
मावशी, काय कुठे हो, काय कुठे बोलो? दारची भाजी.
सुट्टीचं नाही द्या ना तर बावड्या
आई वर
कडे बांगडा कटाट
तिकडे तिथं ये माझ्या तिथं, आता मी काय ठोका नाही आणला.
वरती पण बोलावतात.
कटाट आहे तो चार
इथं बसून खा.
बाबू चहा घेतो.
नको, हा खाताय.
हा मग कुठे हिंडवतायस पालात?
हा माप दिवसान
त्यांच्या बायला फोटो पाठव गौरी मावशी.
हा? नको, माझ्या पोरीला जातो पोटू मग.
गौरी मावशीने दिले. माव माप दिवसाने भेटला हा खायला मला.
मग खा ना.
हम्म, इथं बसून खाताय.
एवढा मोठा झालो तर पण चाकले नाही मी.
<laughs> नाही खाल्लेला, खाल्लेला अगोदर पण.
पण आज देवान हा हो येते ह्या या कोण घेतात का काय तर काय गुरुवार गुरुवार हा येतो.
ते काय ते कच्चं दूध आलं ना, ते दुधाचा घट्ट होतो.
हां हां अच्छा.
कालच वियालेले आहे ना नवीनच, ते तेव्हा तो घट्ट झाला.
हम्म हम्म हम्म. हा हा हे
फोटो नको का?
सुंदर सुंदर लावता आणि हो नुसता
नाही तर काय
हा मातीचा घर मस्त वाटला मला.
बाय मग शिवाय देत.
शीघ्र पोटू बिटू <laughs>
हा आम्ही ऑनलाईन ऐकता आहो, गाणी डाउनलोड नाही करून ठेवत. तुम्हाला गाणी लागतात काय?
गाणे टाइमपास असं बाहेर बिरे जरा घेतलं का?
हा गाणी लावायची.
लावून ठेवायचं हो मोबाईल.
बाचा फोटो पाह.
कुठे चाललेत बाबा?
मच्छी घ्यायला.
या पण घर देखा किती मस्त आहे, जुना घर. तुलीस पण एकदम जुन्या पद्धतीची आहे. आणि बैसावला बाकडो पण लाकडी, प्युअर एकदम जुना घर आहे. इकडे एक बौलो आहे बाहेरच्या बाजूला. हम्म, आता ही बकऱ्यांची गोटी आहे वाटतं, त्यासाठी पण कांबनचो दरवाजो. आणि आता पण बौलो आहे, हे सामान ठेवायचं असतं तर ते एक बौलो आहे. हे पूर्ण ओपन आहे, हे आहे ना उजेड येऊसाठी.
आणि मस्तपैकी दोनच लाकडी दरवाजा आणि अशा प्रकारे फोटो लावलेले असतात पूर्ण. हे कुठं कुठं माहिती असतील तुम्हाला, हे वस्तू अडकावासाठी कपडा बिपडं किंवा कंचे पण वस्तू. मस्त छोटीशी वटी आहे, कौलारू घर आहे. पावसाने कामाला लावला ना.
नाही तर काय नियम आहे ना, घरी घरी दरवर्षी तमाशा त्या पावसात.
हम्म.
जोरात बंद पाव नाही, मस्का पाव.
तर बटरवाले पण आले आहेत, राजू शेठ.
मस्का पाव वाला भाई.
बटरवाले नाही काय, ते नेहमीचे आहेत, ते लहानपणापासून इकडेच आहेत, मग इकडचेच झालेत ते.
आपल्या ववीनी आपल्या घराची शूटिंग अशी घेतली होती.
हा काय?
हम बटर भी बेचते हैं
हा माझा गणपती आहे, ही माझी वटी आहे, खोली आहे, ही माझे पप्पा आहेत, हे माझे बाबा आहेत, ही माझी आई आहे.
और भांडी भी बेचते हैं.
सगळी अख्ख्या मोबाईल मध्ये शूटिंग घराची सगळी. हा माझा माला.
हो ना.
मी मग तेवढी बोलत अशी फोन मध्ये, ते मोबाईल मध्ये बोलत तशी.
हम्म. तुमची तुमची पोरगी
नातीन नातीन
नात काय तुमची? हा, हा.
ह्या खाल्यापासून घेतला ही माझी भांडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. गावचा घर.
गावचा घर आहे हे सगळा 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 अख्खा शूटिंग नेले कारण मोबाईल.
हम्म. भैयाजीने भैयाजीने बघा पाना पण आणलीत विकाय.
दोन वरती दे, ए, गप दे ना.
चार दिलाय. मोजून बघा, चोवीस पान आहे.
तर चोरवलीचं गाव फिरून झालेलं आहे. ही थोडीशी सुकाट अर्ध किलोच खपली आणि बांगडं इकावचं रिल्यात थोडासा हात ते चालल्या घेऊन पुढं.
आता नेत्यात फिरायला.
मग आमच्या इथे नाही दिलीस ती मच्छी.
याला राहील काय तशी
थांबना अशी.
दुसरी कुणा कुणी तुला दिला पैसा नंतर देवा.
मग बुका नको देव, मागं तसाच दिलास बुका नुसता. काय कालवण होतं, मस्त कालवण होतं.
पोरांचं खाल्ला कालवण.
बुका नको देव मला ओरडल ना बाई तुला काय बार
नाही बारकुसा मोठे थाले.
जशी मागतात दुसरं नाही कोणाशी मागत.
मोठे थात.
दुसरं आता काही प्यारी आहेस, दुसरं नाही आता. आता पैसे नंतर नाही ना.
पोलावर चढलेत, लाईटी गेल्या वाटतं, पावसाने घालवले वाटतं. रात्री पाऊस पडला ना तुमच्या इथं का नाही जोरात?
पाऊस पडला, लोकांच्या टीव्या उडाल्या.
हां.
टीव्या उडाल्या, कुठल्या टीव्या.
दोघा दोघांच्या
शेतांचा काय झाला?
शेतात पडली सगळी, नुकसानी झाली.
ते आमची बस सहजी बोलत होती, टिव्या बिव्या बंद करा, लाईटी बिटी.
शेतात सगळी पडली, काय भिजली, कापलेली भिजली, नुकसानी लय झाली.
हम्म. आल्यावर गायमुख पन्हेली गावात हे आराम करताय तिथं. मावशी तांदूळ धुवून सुकवत आहेत.
हा, फुटबॉल त्यांचा म्हणजे जाईल व्हॉट्सअपला त्याचा फुटबॉल.
आज कामावर नाही गेल्या? मामांनी मस्तपैकी रतेली पण मांडलीत विकायसाठी. आपल्या गावच्या शेतातली नैसर्गिक रताली कशी देतावी?
जरा ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो आपली गावची रताली. कोणाला पाहिजे असतील तर मस्तपैकी रोडवरच दुकान आहे, इथं गाडी थांबवायची आणि घेऊन जायचा.
हा, दुकानाला येते आहे.
हम्म. आमच्या व्हिडिओतून कोण घ्यायला आलं तर डिस्काउंट देशील काय? <laughs> देतील.
एक काम कर रे.
यांच यांच्या आहे ना स्वतःची शेती आहे, त्या शेतातली रताली आहेत. आणि वंसूला पडले दिवाळीची सुट्टी, तेव्हा थांबलाय दुकानात. इथे का सव्वा दहा वाजलं, दहाची गाडी आली, लाल परी.
बाबू माझा.
आजीने बांगर घेतला.
हो.
हे बघ, आईसने सुट्टा किती त्यांची तुमची
किती दिला?
बाबा.
<laughs> मस्त दिले.
पैसे घेऊन जाते.
गायमुख पनेली गावातील संपूर्ण एक शांत शेजार, कोणूच दूरदूरवरपर्यंत दिसई नाही. या मंदिराच्या वरच्या बाजूचा शेजार आहे. या हात पण घर आहे ना, त्याला पण टाला आहे. आता मामा मस्तपैकी तांदूळ सुकवतायत. तांदूळ आणि गहू आहेत. हम्म. तुम्ही कुठे चाललं? हां, जायलाच पाहिजे. मस्त विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे.
बनारस
नको पच्चीस वीस दे,
विच्छ नाही.
वीस दे ना वीस.
नाही
अरे मी एकटं खाणार ना, वीस दे.
बारका सुकाटा हा कशा ठेवते आहे?
नाही
काय तो मांजरा टाका आता एक बाईचा
नाही, तीन तीन दिलं कदा नाही, तीन तीन दिलं कदा नाही तर चार नाही, चार नाही, शंभर साठ नाही दिलं.
तो तो बारीक बाबा गोटे लागला बघ बघ बारीक
नाही सहा सहा.
आईला कोणीतरी तवसा आणि जिबूर दिल्यात. <laughs> मावशी झाला जेवण? हे मस्तपैकी भोपलांचं तान सुखात चालल्यात. भोपलं आता क्लि क्लिअर दिसतात वरना पण काले भोपले. तर ते काय आईन ते का काय काय जमावलंय, फुला, भेंड, मिरच्या, आंबावशो आणि इकडं बुंजावलं आणि काकडी,
रामकृष्ण हरे जय जय हरे.
तवसा तवसा.
रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे.
गायमुख पनेली गाववाल्यांची शेती. शेतावर कोणीच दिसेना जास्ती, कारण रात्री पडलो पाऊस. भात सुकावल्यावरच कापावला बरोबर. तर जरी ही नाचणीची कणसात सगळी नाचणी.
ही हालत आहे.
हां गावात
पण काय करणार, आमच्या गावात कपाय होत आहे दाना वाईज कमी आहे गावात होप.
हम्म गावात जास्ती झालाय, दाना कमी झालाय.
हा.
तर बांगड्या पण खपावल्यात आणि सुकाट पण. लाल मिरची आणली आहे आणि
नाही पण.
हिरवी पण हात आईन ते का काय काय जमावले, चिवडा, बुरुंगल्या, तवसा, जिबूर, फुला आणि बराच काही जमावलं आहे. आता दाखवला तुम्हाला. आता आता आम्ही घरा जावाची तयारी करता. आता मला गायमुखमध्ये पावणे बारा पावणे बारा वाजला.